Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश मिळणार, देवेंद्र फडणवीसांची घोषणा. परभणीत भीषण अपघात, क्रुशर पलटी झाल्याने दोन जागीच ठार, बारा जण जखमी. कंत्राटीदारांची नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ, संतप्त शेकडो कर्मचाऱ्यांनी केले काम बंद आंदोलन. जो बायडेन यांच्या पहिल्या चर्चेत डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून करेक कार्यक्रम, राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवारीवर सुद्धा टांगती तलवार. मजूर महिला मिळेना, शेतकऱ्यांची कामं खोळंबली, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची धावपळ. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची आर्थिक लूट, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर अकोला, अमरावतीसह बुलढाण्यात कारवाईचे सत्र. महाविकास आघाडीला चार तर महायुतीला सहा अतिरिक्त मतांची गरज, जुळवाजुळव कशी करणार, कुणाचे आमदार फुटणार? नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत किशोर दराडे विजयी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा नाहीच, न्यायालयीन कोठडी बारा जुलैपर्यंत वाढवली. हेमंत सोरेन यांना सहा महिन्यानंतर जामीन, पुन्हा झारखंडच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार. गोकाकमध्ये चौतीस लाखांच्या बनावट नोटा जप्त, सहा जणांना अटक. बालबुद्धीच्या नेत्यांनी पीएम मोदींना घाम फोडला, भाजपाला बहुमत गमवावे लागेल, संजय राऊतांचं वक्तव्य. मणिपूरमधील परिस्थितीबाबत पंतप्रधान मोदींनी राज्यसभेत दिली महत्त्वाची माहिती, काँग्रेसलाही सुनावले. भाजपाने माझं म्हणणं खरं ठरवलं, गुजरातमधल्या दगडफेकीवरून राहुल गांधी आक्रमक. बसचा ब्रेक अचानक झाला फेल, जवानांनी वाचवला चाळीस प्रवाशांचा जीव, दहा जण जखमी. पायाखालची माती घेण्यासाठी धावले अन भोलेबाबांसाठी लोकांनी एकमेकांना पायदळी तुडवले.
रुग्णालयाबाहेर मृतदेहांचा खच, आक्रोश आणि किंकाळ्या. मृतदेह पाहून शिपायाला हार्ट अटॅक. नार्वेकरांमुळे काँग्रेसच्या प्रज्ञा सावंतांचा पराभव होणार, शिंदे गटाचा मोठा दावा. कापसाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे सी टू वर आधारित हमीभाव द्यावा, विजय वडेट्टीवार यांची विधानसभेत मागणी. सुंदर बैलावरून वाद, गोळीबारात रणजित निंबाळकरांचा मृत्यू, सरकारकडून आर्थिक मदत. मातोश्रीचे विश्वासू मिलिंद नार्वेकर यांचं शिक्षण आणि संपत्ती किती, प्रतिज्ञापत्रातून उघड. राष्ट्रवादी विधानसभेच्या किती जागा लढवणार, बैठकीत अजित पवारांकडून मोठा दावा. नवाब मलिक सोबत आहेत की नाही याचा खुलासा फडणवीसांनी करावा, वडेट्टीवारांना वेगळा संशय. महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांमुळे विधान परिषदेच्या निवडणुकीत चुरस, माघार की घोडेबाजार, फैसला शुक्रवारी.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.